Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
उद्धव ठाकरेंविरुद्ध भाजप आक्रमक. मुंबईत हिंदीच्या मुद्द्यावरून भाजपही मैदानात उतरला. महाराष्ट्रातील भाषावाद शिगेला पोहोचला आहे. 5 जुलै रोजी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे शाळांमध्ये हिंदी शिकवण्याविरुद्ध मोठी रॅली काढणार आहे. त्याआधी भाजपने उद्धव यांच्या विरोधात निषेध केला आहे. हिंदी सक्तीवाला दुपारी 3 वाजता GR जाळणार आहे आणि दुपारी निषेध करणार आहे. भाजप नेते आणि आमदार राम कदम यांनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केला आहे आणि म्हटले आहे की राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा अहवाल स्वीकारून तो अंमलात आणणारे उद्धव सरकारने पाहिले होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मराठी लोकांच्या हक्कांसाठी आवाज उठवण्याचा अधिकार आहे, कारण पक्षाचा जन्म याच कारणासाठी झाला आहे. आता अजित पवारांचा मुद्दा असा आहे की त्यांनी तो अंमलात आणला. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या आंदोलनाला उत्तर देण्यासाठी भारतीय जनता पक्षही मैदानात उतरला आहे आणि उद्धव ठाकरेंना खोटारडे म्हणत त्यांचा विरोध करत आहे. भाजप आमदार राम कदम यांनी उद्धव सेनेचे खोटे उघडे केले आणि खोट्याची होळी पेटवली. आमदार राम कदम यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह उद्धव ठाकरे यांच्या विरोधात निदर्शने केली. शिवसेना UBT Hindi मुद्द्यावर जाणून बुजून खोटे पसरवत असल्याचा भाजपचा आरोप आहे. मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांनी सर्वप्रथम NEP राष्ट्रीय शिक्षण धोरणाचा अहवाल स्वीकारला आणि तो अंमलातही आणला. उद्धव ठाकरे भीतीपोटी राज ठाकरेंसोबत जात आहेत, कारण त्यांना माहिती आहे की त्यांचा पक्ष संपणार आहे आणि तो वाचवण्यासाठी ते आता राज ठाकरेंचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.